प्रदीप पंढरीची हजार बाय बॅकग्राऊंड काय करता प्रदीप सर माझी पॅथॉलॉजी आहे पॅथॉलॉजी लॅब आहे ओके आणि okay. आपण कधी या आप गोल्ड स्टार फॅमिली सोबत आलो मॅडम आले होते आमच्या सोबत अगोदर गोल्ड फॅमिली सोबत पण आपण कधी जॉईन झालो मी आता दोन महिने आता दोन महिने झालं या गोल्ड स्टार फॅमिली सोबत जॉईन झालं आता काय पाहून तुम्ही जॉईन झालात नंतर सर म्हणजे मॅडम तर अगोदर आले होत्या जॉईन करावं निलम <laughs> निलमा मध्ये थोडं वजन कमी झालं त्याच्यामुळे मलाही करायचं आपण सुद्धा वजन कमी करण्यासाठी मॅडमचा बदल पाहून नंतर जॉईन झालं हो मॅडम ज्यावेळेस जॉईन झाले होते त्यावेळेस काय वाटत होतं आणि मॅडमचा बदल झाल्यानंतर तुम्हाला काय वाटत ठीक आहे बरोबर म्हणजे सुरुवातीला तुम्हाला वाटलं होतं का बेनिफिट मिळाला असेल मिळेल या ठिकाणी मॅडम मध्ये बदल होईल असं वाटलं आणि मग बदल झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की माझंही काही वेट आहे ते कमी करावं हो चालेल माझं वजन आपलं वाढलं सेव्हन्टी थ्री होत सेव्हन्टी थ्री त्याबरोबर काही चॅलेंजेस होते सर आपल्याला हो डायबिटीज होत डायबिटीस कधीपासून होता डायबिटीज मला दोन हजार हजार एकवीस पासून दोन हजार एकवीस पासून आपल्याला डायबिटीज होता मी ऍडमिट होतो तेव्हापासूनच म्हणजे कोरोना पॉझिटिव्ह आले होते आपण आणि तेव्हा ऍडमिट झाला तेव्हापासून झाला मग ते कमी करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी काय आपल्या ट्रीटमेंट चालू होत्या काय आपण ऑलरेडी पॅथॉलॉजी लॅब मध्ये म्हणजे मेडिकल फील्ड मध्ये काम करतो एच टॅबलेट फार्मिंग ग्लिमेफ्राईड ओके okay. सोबत माझं लिक्विड प्रोफाइल पण वाढलं होतं ट्रायगिस राईट ओके ट्रायगिस okay, वाढलं होतं आपण आता या दोन महिन्यापूर्वी जेव्हा जॉईन झाला त्यावेळेस सगळे चॅलेंजेस घेऊन आलो काय कंट्रोल मध्ये राहते आणि ट्राई पण कमी झाले ओके डायबिटीज़ आता कंट्रोल मध्ये दे पहिला किती होता न आता किती आते, पोस्टमेल वाज़र दोनसे चार इस दोन पर्यंत आता ठीक है पोस्टमेल लेख्षे पर, ट्राई बस लेख्षे से उसने, क्या बात खूप अभिनंदन सहा की जे फॅट लॉस त्याबरोबर ड्राय ड्राय ग्रिस लाईन आणि डायबिटीज पण त्यांचा नॉर्मल रेंजला राहायला लागले आता दोन महिन्यामध्ये एवढा बदल झाला कोविड पासून त्यांना हे चॅलेंजेस होते कोविड पॉझिटिव्ह आले होते पहिल्या कोविड मध्ये आले का पॉझिटिव्ह आला सर आता ज्यावेळेस पहिल्या दिवशी जॉईन केला होता त्यावेळेस किती वेळ एक्सरसाइज करू शकला होता करत होतो हळूहळू एक तास ओके okay. आज अम्यासिंग पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज केली सहा फॅट लॉस केले आणि आपलं डायबेटीज आणि डायबेटिस नाईन लेवल नॉर्मल आहे कशामुळे शक्य झालं बरं सर हे सगळं सगळं संतुलित आहार सगळं संतुलित आहार आणि तुमचे कोच कोण मॅडमच मैं कोच आहेत आप बढिया म्हणजे मॅडम कडे पाहूनच ते जॉईन झाले घरामध्ये बदल होता त्यामुळे त्यांना जास्तीच नंतर सांगण्याची गरज पडली नाही कारण की घरातला बदल पाहूनच मॅडमचा बदल पाहून आपल्या फॅमिली सोबत प्रत्येक सर जॉईन झाले आणि सांगतायत की सखत संतुलित आहार घेऊन त्यांच्यामध्ये हा बदल झालाय बेनिफिट मिळालाय एक्सरसाइज करतायत आपल्यासोबत आणि कोच योग्य मार्गदर्शन घेऊन हा बेनिफिट मिळालाय तर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला कारण की तुम्ही मेडिकल फील्डमध्ये आहात पॅथॉलॉजी लॅब चालवताय तुमच्याकडे भरपूर सारे टेस्टिंग करण्यासाठी पेशंट्स येत असतील मला एक सांगा सगळ्या जे डिसऑर्डर क्रिएट होत आहेत आता तुम्ही जॉईन झाल्यापासून ते पाहताय त्या सगळ्या ज्या डिसऑर्डर क्रिएट होत आहेत की डायबिटीज असेल शुगर असेल बीपी असेल किंवा वेगवेगळ्या चॅलेंजेस घेऊन जी लोक जीवन जगत काय याच कारण जाणवतंय आपल्याला की कशामुळे हे वाढतंय हेच खाण्यापिण्याची पद्धत सगळ्या गोष्टीमुळे हे करते असं तुमच्या अभ्यासात किती वर्ष आपण पॅथॉलॉजी लॅब चालवत सर मला दहा वर्ष दहा वर्ष झालं दहा वर्षामध्ये वर्षा आपण पाहताय हे सगळं आणि या लाईफस्टाईल मध्ये तर आपल्यामध्ये एवढा सुंदर बदल झालाय त्याबद्दल प्रथम तर अभिनंदन कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप खूप शुभेच्छा आपल्याला हेल्दी हॅपी लाईफस्टाईल जगण्यासाठी आज सुंदर असा एक्सरसाइज गायडन्स केला त्याबद्दल ही आपला